टाकळी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा इथं सावित्रीमाईंना अनोख्या पद्धतीनं अभिवादन. सेवानिवृत्त शिक्षिका मीनाक्षी क्षीरसागर गिड्डे यांचा कौतुकास्पद उपक्रम. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नवीन टाकळी इथं 15 वर्ष सेवा बजावलेल्या सेवानिवृत्त शिक्षिका मीनाक्षी क्षीरसागर गिड्डे यांच्या संकल्पनेतून सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा यांच्या जयंतीचं औचित्य साधून जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा टाकळी नवा येथील पहिली ते सातवीच्या एकूण 85 विद्यार्थिनींना प्रत्येकी 1000 रुपयांप्रमाणे 85,000 रुपयांचे मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन म्हणून आर्थिक मदत देण्यात आले. क्षीरसागर मॅडम यांना सेवानिवृत्तीनंतर टाकळी जिल्हा परिषदेच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं होतं. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी टाकळींच्या विद्यार्थिनींसाठी प्रत्येकी 1000 रुपयांची आर्थिक मदत करण्याचे जाहीर केले होते. त्याची पूर्तता म्हणून आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनी मीनाक्षी क्षीरसागर आणि त्यांचे कुटुंबीय एकत्रित येत इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थिनींना प्रत्येकी 1000 रुपये प्रमाणे रोख रक्कम व सर्व विद्यार्थिनींना देण्यात आले. यावेळी बोलताना मीनाक्षी क्षीरसागर गिड्डे यांनी जवळपास मी टाकळी इथं 15 वर्ष सेवा केलेली असून माझ्या सेवेमध्ये टाकळीकरांचा खूप मोठा वाटा असून टाकळीकरांच्या प्रेमातून उतराई होण्यासाठी आणि विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी म्हणून मी हा निर्णय घेतला होता. तुम्ही आपल्या मुलींना उच्च शिक्षण द्या, मुलींचं लग्न लवकर लावू नका, त्यांना त्यांच्या पायावर उभं राहू द्या असं आवाहन जमलेल्या पालकांना केले. याप्रसंगी बोलताना ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर गायगवळी यांनी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास सांगत छत्रपती शाहू राजांनी बाबासाहेबांना विलायतीच्या शिक्षणासाठी मदत केली होती. ती मदत म्हणजे बाबासाहेबांना शिक्षणासाठीची प्रेरणा होती. तीच प्रेरणा आज टाकळीकर विद्यार्थिनींना क्षीरसागर मॅडम यांनी दिलेल्या मदतीतून मिळणार आहे. आजच्या आधुनिक काळात आमच्या टाकळीकर विद्यार्थिनींसाठी क्षीरसागर मॅडम म्हणजे आधुनिक शाहू महाराज आहेत असा गौरव उद्गार काढले. याप्रसंगी क्षीरसागर मॅडम यांच्या शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक हेमलताताई नाईक नवरे, नीलम महाजन, शीला बसरकोड, उपसरपंच सिद्धाराम घोडके, सदस्य चंद्रशेखर गायगवळी, विक्रमसिंह गिड्डे, विजयश्री गिड्डे, संजीवनी शितोळे, मृणाल शितोळे, अंबादास पाटील, धनय्या हिरेमठ, संजय गौडगावकर, चंद्रकांत डिवटे, नरसप्पा इटकर व महिला पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा, बोला बोला, काही बोला तुम्ही.
काय नाही, हे आता जे पैसे दिलेले आहेत ते मुलींच्या शिक्षणासाठी हे पैसे दिलेले आहेत. आणि ह्या जे आपल्या मी जे ह्या गावामध्ये 15 वर्ष सेवा केली, त्या मुलांच्यामुळं ती मुलं शाळेला आली आणि म्हणून मी इथं 15 वर्ष काम केलं. ती जर मुलं दुसऱ्या शाळेकडे गेली असते तर मी काम करू शकले नसते. मी 4 दिवसात परत माझी बदली झाली असती. त्या मुलांचा माझ्या ते एक प्रकारचं ऋण आहे आणि ते ऋण माझ्या त्या नातवंडांना म्हणजे मुलांच्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना, मुलांना देऊन, हे मुलींना, फक्त मुलींना हे 1-1 हजार रुपये देऊन मी हे करत आहे.